पंढरपूर तालुका म्हटलं की विठ्ठलाची नगरी म्हणून ओळखलं जातं. दिवसेंदिवस सोना चांदीचे दर वाढतच आहेत. पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावात अक्षय कोळेकर नावाचा तरुण मायाक्का ज्वेलर चालवतो. हा मूळचा आटपाडीचा रहिवासी. काल रात्री एक ते दीडच्या दरम्यान तीन ते चार अज्ञात इसमांनी ज्वेलर्समध्ये घुसून बंदुकीचा धाक दाखवून आणि तलवारीने मारहाण करून अक्षय कोळेकर यांच्या ज्वेलर्समधील सोने व चांदीची लूट केली. चोरटे लगेच पसार झाले. ही घटना ग्रामीण पोलीस स्टेशनला समजताच पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावामध्ये police Patil Swapnil Lokhande, police inspector Ghanwat madam त्यांच्या टीमला घेऊन तातडीने तिसंगीत दाखल झाल्या. परंतु चोरट्यांनी लगेच पळ काढला. सध्या त्यांचा शोध मोहीम सुरू असून P S I Anil Patil, police constable Survase, Kumbhar, Hiremath, Mulani हे तपासात गुंतले आहेत. सदर अक्षय कोळेकर यास चोरटे बेदम मार मारहाण करताना सी सी टी व्हीमध्ये कैद झाले आहेत.
पाटील, कशाला मारायला लागला राव? पाटील, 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 मारणार नाही राव. पाटील, पाटील, काय करू पाटील?